मित्रांनो, Laxmichya Pavlani या मालिकेच्या म्हणजेच 6 जूनच्या भागामध्ये आपण पाहत आहोत. खूपच सुंदर असा एपिसोड इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रेक्षकांनो, खरं सांगायचं म्हणजे तर एकंदरीत सासूसुना येऊन मुलाचा आणि नवऱ्यावर जो आरोप झालेला आहे तो खोटा आहे आणि हे सिद्ध करण्यासाठी दोघी एकत्र येऊनच खूपच धमाल घालणार आहेत. काय असणार आहे धमाल, जाणून घेऊयात. चला मग सुरुवात करूयात. प्रेक्षकांनो, आता कलाला जे ऑफिसमधलं काम दिलेलं असतं ते काम मात्र करून ती आता घराकडे निघालेली असते आणि ती घराकडे सरोजबरोबर निघालेली असते. सरोजबरोबर गाडीत गेल्यामुळे इकडे राहुलला रान मोकळंच असतं. आता जी खऱ्या जे काही हिऱ्यांची आणि गोल्डची ऑर्डर होती ती राहुल मध्येच गाडी थांबवून चेंज करत असतो आणि ती ऑर्डर त्याने चेंज केल्याच्या नंतर मात्र आता गौरवला तो कॉल करतो. गौरवला कॉल केल्याच्या नंतर काम सगळं काही चोख झालेलं आहे ही गोष्ट तो लगेचच सांगत असतो. तेव्हा गौरव त्याचं कौतुक करत असतो. आता राहुल मात्र खूपच जास्त खुश झालेला असतो. आता ह्या दोघी सासू सुनांना एकत्र आलेलं पाहिल्याच्या नंतर मात्र अद्वैत आणि त्याचबरोबर रोहिणीला धक्का बसलेला असतो. सगळ्यात जास्त धक्का म्हणजेच की रोहिणीला बसलेला असतो. रोहिणी म्हणत असते, सरोज वहिनीचं नेमकं काय चाललेलं आहे आणि त्यासोबतच आज चक्क सुनेला गाडीमध्ये घेऊन आलेली आहे. त्यावर आता कलाला सरोज विचारत असते. सरोज म्हणत असते, कला ऑफिसमध्ये सगळं काही तू व्यवस्थित केलंस ना? म्हणजे जी ऑर्डर सारडाची पाठवायची होती ती व्यवस्थित चेक केलीस ना? आणि चेक करून ती व्यवस्थित डिलिव्हरी होईल याची काळजी घेतलीस ना? तेव्हा कला फक्त हो म्हणत असते आणि तेव्हा सरोज म्हणत असते, ठीक आहे, गुड, असंच काम करत राहा आणि म्हणून निघून जात असते. आता मात्र इकडे अद्वैत खूपच जास्त थकलेला असतो आणि तेव्हा अद्वैत म्हणत असतो, बापरे मी खूप दमलेलो आहे, मी आता लवकरच झोपणार आहे आणि त्याचबरोबर तू काय मस्त एसीत बसून आलीस. त्यावर कला फक्त हूं करा भरत असते आणि तिथून जाण्याचा प्रयत्न करते. पण अद्वैत म्हणत असतो, मी तुझ्याशी एवढं सगळं काही बोलत आहे आणि तू फक्त हूं म्हणत आहेस, काय चाललंय नेमकं? त्यावर आता कला काहीच बोलत नाही आणि खोलीमध्ये निघून जाते. तेव्हा अद्वैतसुद्धा निघून जातो. आता मात्र इकडे रोहिणी सरोजकडे धावतच जाते आणि तिला म्हणत असते, काय चाललंय सरोज वहिनी तुझं? मला कळेल का नेमकं तुम्हा दोघी सासू सुनांचं काय चाललंय? तू तुझ्या सुनेला मान्य केलंस की काय? अद्वैतची बायको म्हणून तू तिला स्वीकारलंस की काय? त्यावर आता सरोज म्हणत असते, असं होणं शक्यच नाहीये. आता तिच्यासाठी खूपच मोठा खड्डा मी खंदून ठेवलेला आहे. आता त्या खड्ड्यामध्ये तिनं स्वतःच उडी मारलेली आहे. त्यामुळे आता बघ अद्वैत कसा तिच्यावर चिडतो आणि तो चिडल्यानंतर बऱ्याच काही अशा गोष्टी आहेत त्या इथे होणार आहेत. आता मात्र रोहिणीला खूपच जास्त आनंद होत असतो.
इकडे मात्र जो काही राहुल आहे, राहुल दरवाजाच्या बाहेर उभा राहून हे सगळं काही ऐकत असतो. कारण सरोज म्हणत असते ज्या काही ब्रीफ्स असतात त्या चेक करायच्या असतात, पण तिनं चेक न करताच पाठवून दिलेले आहेत. त्यामुळे आता दोघांमध्ये खूपच वाद होणार आहे. आता मात्र जो काही राहुल आहे तो म्हणत असतो, खरंच सरोज मामी कधी नव्हे ते तू माझी मदत केलेली आहेस. तर आता प्रेक्षकांनो दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते. कलाने स्वतःच आवरून तुळशीची पूजा करायला आलेली असते. तेवढ्यातच आता इथे पोलिसांची गाडी आलेली असते. आता पोलिसांच्या गाडींचा आवाज ऐकल्याच्या नंतर मात्र सर्व चांदेकर हैराण झालेले असतात, हादरलेले असतात. काय झालं असेल, पोलीस चक्क आपल्या घरी आपल्या दारात आज असे अचानकच का बरं? तेव्हा कलाला सुद्धा हा प्रश्न पडलेला असतो, असं काय झालंय की पोलीस इथपर्यंत येऊन पोहोचलेले आहेत. तेव्हा आता पोलीस इन्स्पेक्टर साहेब कलाच्या जवळ जातात आणि तिला विचारतात, अद्वैत चांदेकर कुठे आहेत, त्यांना बोलवा. त्यावर कला म्हणत असते, काय झाले साहेब, सर्व काही ठीक तर आहे ना? त्यावर आता इथे कला म्हणत असते, हो, त्यांच्या विरोधात आमच्याकडे पोलीस कंप्लेंट आलेली आहे. आणि कसली पोलीस कंप्लेंट आलेली आहे असं म्हणूनच सगळे चांदेकर बाहेर ऐकण्यासाठी आलेले असतात. आता मात्र अद्वैतसुद्धा धावतच येतो आणि सगळेजण जमलेले असतात. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब सांगत असतात, त्यांच्याकडे आमच्याकडे त्यांच्याविषयी म्हणजे काही सारडांना त्यांनी काही दागिने काल डिलिव्हरी केलेत, त्यामध्ये खूपच खोट्या हिऱ्यांची तुम्ही डील केलेली आहे आणि खोट्या हिऱ्यांचे तुम्ही त्यांना दागिने बनवून पाठवलेले आहेत, अशी त्यांनी आमच्याकडे पोलीस कंप्लेंट केलेली आहे. शिवाय आमच्याकडे पुरावेसुद्धा आहेत. त्यावर आता कला म्हणत असते, हे कसं शक्य आहे, हे शक्यच नाही आहे. अद्वैत ती जरी डिलिव्हरी तुम्ही खोटी म्हणताय, तुमच्याकडे पुरावे जरी असले तरीसुद्धा अद्वैत चांदेकर हा माणूस खरा आहे. आता मात्र अद्वैत बोलत असतो, साहेब सॉरी, पण असं होणं शक्यच नाही आहे. आमच्या कंपनीतून किंवा आमच्या चांदेकर ज्वेलर्समधून प्रत्येक माल जो आहे तो व्यवस्थित चेक होऊनच बाहेर पडतो. पण आता इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, ते काही जरी असलं तरीसुद्धा तुम्हाला आता माझ्यासोबत यावंच लागेल. तेव्हा कला म्हणत असते, तुमच्याकडे काही अरेस्ट वॉरंट आहे का? त्यावर इन्स्पेक्टर साहेबांनी जे अरेस्ट वॉरंट आणलेलं असतं ते कलाच्या हातात देतात आणि सरोज आणि कला मिळून ते अरेस्ट वॉरंट वाचत असतात. लिगली प्रोसेस असल्याकारणाने कोणीच काही करू शकत नाही, पण सर्व चांदेकर खूपच जास्त हदरलेली असतात, त्यांना खूपच जास्त टेन्शन आलेलं असतं. आणि तेव्हा आता इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, दुसरा कुठलाच पर्याय शिल्लक नाही आहे, तुम्हाला आमच्यासोबत यावंच लागणार आहे. आता मात्र अद्वैत गपगुमानच त्या गाडीमध्ये जाऊन बसत असतो, कारण हे सगळं काही काय आहे हे शोधल्याशिवाय कला काही शांत बसणार नसते. इन्स्पेक्टर साहेबांनी असं सांगितलेलं सुद्धा असतं की तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये या आणि पोलीस स्टेशनमध्ये आल्याच्या नंतरच तुम्हाला तिथे आम्ही पुरावे दाखवू. आता मात्र कलाला खूपच मोठा धक्का बसलेला असतो.
ती स्वतःलाच कोसत असते, कारण तिने ते गिफ्ट चेक केलेले नसतात आणि ते सगळं काही न चेक करताच पाठवलेलं असतं. आता मात्र तिला सरोज बोललेली सगळं काही आठवत असतं आणि त्यासोबतच ती फक्त हो बोलली होती हे सुद्धा आठवत असतं. आणि त्यावर आता इथे अद्वैतसुद्धा बोललेला असतो, तू सगळं काही व्यवस्थित चेक केलंस का? पण आता सरोजला असं वाटत असतं, नाही नाही, हे सगळं किती चुकीचं आहे, मी फक्त कला आणि अद्वैतमध्ये गैरसमज व्हावा, त्यासोबतच त्या दोघांमध्ये थोडासा वाद व्हावा म्हणूनच हे सगळं केले, पण माझं असं कसं झालं हे शक्यच नाही आहे. फक्त चेक केलं नव्हतं, पण चेक न करता हे सगळं पाठवणं शक्यच नाही. हे चांदेकरांचं ज्वेलर्स आहे आणि त्यामध्ये असे उद्योग होणं शक्यच नाही. मी माझ्या मुलाला या अवस्थेमध्ये नाही पाहू शकत म्हणून सरोजचे डोळे पाणवतात. कलाला सुद्धा खूपच मोठा धक्का बसतो. तिला असं वाटत असतं की नाही, हे सगळं काही आपल्यामुळेच होत आहे, यातून आता लवकरच चांदेकरला बाहेर सोडवलं पाहिजे. आबा म्हणत असतात, हे परमेश्वरा, माझा मुलगा सोन्यासारखा खरा आहे आणि हिऱ्यासारखा तो तेजस्वी आहे, त्याचबरोबर त्याचं चारित्र्य, त्याचा चांगुलपणासुद्धा तितकाच खरा आहे. माझ्या नातवाला मी असं पोलीस स्टेशनमध्ये नाही पाहू शकत. चला, मला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन चला. हे कसं झालंय, माझा नातू तिथे आहे आणि मी असा इथे शांत नाही बसू शकत. काही जरी झालं तरीसुद्धा मला तिथे गेलंच पाहिजे. असं म्हणूनच आबा म्हणत असतात, मी तिथे गेल्यावर त्याला थोडासा आधार तरी लागेल, मी असं हातावर हात धरून नाही इथे बसू शकत. तेव्हा आता आबा लगेचच निघायला सुरुवात करत असतात. तेव्हा मात्र रजनी बोलत असते, अहो आबा, तुम्ही काय करत आहे, तुमची तब्येत खालावलेली कोणाला चालणार नाही, अगोदरच तुम्हाला त्रास होतोय आणि तिथे जाऊन आणखीनच तुम्हाला त्रास होईल. तेव्हा आबा बोलत असतात, नाही ग, माझ्या नातवापेक्षा माझा त्रास काहीच नाहीये आणि एवढ्याशाने मला काहीच होणार नाहीये. तेव्हा सरोजसुद्धा बोलत असते, आबा मी जाते आणि तिथे जाऊन पाहते. पण रजनी बोलत आहे ते अगदीच बरोबर आहे, तुम्ही घरीच थांबा आणि स्वतःची काळजी घ्या, चल. आणि कलासुद्धा बोलत असते, हे बघ कला, मी सुद्धा रजनी मॅडम तुमच्याबरोबर येते. तेव्हा आता सरोज आणि त्याचबरोबर कला इकडे पोलीस स्टेशनला निघालेल्या असतात. तेव्हा आता लगेचच राहुल एक फोन लावत असतो आणि तो फोन असतो प्रेसमध्ये. तो फोन लावल्याच्या नंतर तो बोलत असतो, उद्याची हेडलाईन तुमच्यासाठी, अद्वैत चांदेकरांना अटक आणि बाकीची माहिती पाहिजे असेल तर पोलीस स्टेशनला भेट द्या, असं म्हणूनच त्यानं त्याचं काम करून ठेवलेलं असतं. आता खरं सांगायचं म्हणजे तर यामध्ये सर्व हात हा राहुलचाच असतो. आता इकडे आबा खूप जास्त अपसेट झालेले असतात. आबांना शांत करत रजनी त्यांना समजावत असते आणि आराम करायला पाठवत असते. तर इकडे राहुल म्हणत असतो, देव देतो आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन डोळे, अशीच माझी काहीशी गत झालेली आहे. खरंच मी एवढं सगळं केलं पण मला तर खूपच जास्त भरभरून भेटलेलं आहे, मजाच आहे बाबा, असं म्हणूनच तो सुद्धा एन्जॉय करत असतो. आता अद्वैत पोलीस स्टेशनमध्ये असतो. तिथे कला आणि त्याचबरोबर सरोज दोघीसुद्धा जाऊन पोहोचलेल्या असतात.
कलाला खूपच वाईट वाटत असतं, सरोजला सुद्धा खरं तर वाईट वाटत असतं. तिनं हे सगळं काही केलंय आणि तिच्याच मुलावर हे सगळं बेतेल म्हणून आता दोघी सासू सुना एकत्र आलेले असतात. जेव्हा दोघी एकत्र येतात तेव्हा मात्र अद्वैत म्हणत असतो, इन्स्पेक्टर साहेब मला माझ्या बायकोशी थोडा वेळ बोलायचं आहे. असं म्हणूनच तो तिला बाजूला घेऊन जातो आणि तिथे म्हणत असतो, खरे खरं खरं सांग, मी तुला ज्या गोष्टी सांगितल्या होत्या त्या व्यवस्थित पद्धतीने तू केलेल्या आहेस ना? त्यावर आता कलाला अद्वैतचं बोलणं आठवत असतं, कशा पद्धतीने तो सगळ्या काही गोष्टी सांगत होता. ते हे सगळं काही फक्त किचनमधले कामं केल्यासारखं नाही आहे, थोडं इकडे तिकडे झालं तरी चालतं असं चालत नाही आहे, ते व्यवस्थित चेक करावं लागतं. अद्वैत एवढं सगळं काही सांगत होता तेव्हा मात्र कलाने कानामध्ये एक बोट घातलेलं होतं आणि तेव्हा अद्वैतचं म्हणणं तिच्यापर्यंत पोहोचलेलंच नव्हतं. तेव्हा तिला ते सगळं काही आठवतं आणि ती म्हणत असते, नाही अद्वैत, मी असं काहीच ऐकलं नव्हतं. आणि तेव्हाच मात्र कला अद्वैत बोलत असतो, वाटलंच होतं मला, आणि ती त्याला सॉरीसुद्धा म्हणत असते. पण आता कलावर चिडून काहीच उपयोग नव्हता हे अद्वैतला समजलेलं असतं. आणि तेव्हा आता सरोज इन्स्पेक्टर साहेबांना बोलत असते, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही बोलला होतात की तुम्ही पोलीस स्टेशनला या आणि पोलीस स्टेशनला आल्याच्यानंतर तुमच्याकडे काही पुरावे आहेत, काय पुरावे आहेत ते तुम्ही आम्हाला दाखवू शकता का? तेव्हा इन्स्पेक्टर साहेबांनी जे काही तुम्ही सारडांना डिलिव्हरी केलेले हार्स आहेत डायमंडचे आणि ते तुमच्यासमोर आहेत, हे बघा यामध्ये त्यांनी चेक केलेलं आहे आणि आम्ही सुद्धा काही हिरे चेक केलेले आहेत, तर ते सगळे नकली आहेत. तेव्हा कला बोलत असते, हे शक्यच नाही आहे, हे कसं शक्य आहे, हे मी चेक केलं होतं. आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ओरिजिनल हिऱ्यांनीच आमच्या ज्वेलर्समध्ये काम होतं. तेव्हा आता अद्वैत बोलत असतो, खरे तू हे सगळं काही चेक केलं होतंस का? कला अगदीच खाली मान घालून बसलेली असते आणि इन्स्पेक्टर साहेबसुद्धा तिला विचारत असतात, बोला कला चांदेकर, तुम्ही हे सगळं काही चेक केलं होतं का? तेवढ्यातच आता मध्ये सरोज बोलत असते, हो तिनं माझ्यासमोरच हे सगळं काही चेक केलं होतं आणि मगच डिलिव्हरी केला होता तो माल. तेव्हा मात्र कलाला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. कला मनातच विचार करत असते, छोट्या छोट्या गोष्टींना टोकणाऱ्या आज सरोज मॅडम माझी बाजू घेऊन बोलतायत, काय गफलत आहे नेमकी, असं कसं शक्य आहे? पण मला माहिती त्या त्यांच्या मुलावर आणि त्यासोबतच इथे चांदेकर ज्वेलर्सवर किती प्रेम आहे, त्यामुळे चांदेकरला काहीच होऊ नये किंवा अद्वैत हा कुठल्याच संकटात अडकू नये म्हणून त्या काहीही करू शकतात. आता मात्र इन्स्पेक्टर साहेब सतत बोलत असतात, बोला कला मॅडम, तुम्ही सगळं काही चेक करून पाठवलं होतं ना, तुम्ही काहीच बोलत नाही आहात. त्यावर आता इथे कला बोलत असते, हो सगळं काही चेक करूनच पाठवलं होतं. आणि सरोजसुद्धा बोलत असते, माझ्यासमोरच इन्स्पेक्टर साहेब तिनं चेक करून सगळ्या काही वस्तू पाठवलेल्या होत्या. आता मात्र इकडे जी काही फाईल आहे ती फाईल ती घेते आणि स्वतःच्या पर्समध्ये काही कॅश असते ती कॅश सरोज त्या फाईलमध्ये ठेवत असते आणि त्या फाईलमध्ये ती कॅश ठेवल्याच्या नंतर ती आता जे काही इन्स्पेक्टर साहेब आहेत त्यांना ती देण्याचं काम करत असते. ती म्हणत असते, हे घ्या इन्स्पेक्टर साहेब तुमची फाईल. असं म्हणूनच आता इन्स्पेक्टर साहेब ती फाईल घेऊन दुसऱ्या बाजूला जात असतात. तर सरोज लगेचच त्यांच्यासमोर त्यांच्या पुढ्यात जाऊन उभी राहत असते. इकडे मात्र अद्वैतला अजूनही टेन्शनच आलेलं असतं. आता जेव्हा इन्स्पेक्टर साहेब ती फाईल ओपन करून पाहतात आणि पाहतात तर त्यामध्ये कॅश असते. तेव्हा ते बोलत असतात, अहो काय करताय तुम्ही हे? तुम्ही चक्क पोलिसांना लाच देत आहात, तुम्हाला कळतंय का? म्हणजेच असं इनडिरेक्टली तुमचा मुलगा दोषी आहे किंवा तुम्ही फसवणूक केलेली आहे हे मात्र यातून सिद्ध होतंय. त्यावर सरोज म्हणत असते, असं काहीच नाही आहे, एक गोष्ट लक्षात ठेवा आणि ती म्हणजेच की माझा मुलगा म्हणजेच की चांदेकर, अद्वैत चांदेकर हा एकुलता एक मुलगा आहे, आमचा त्याच्यावर खूप जीव आहे, प्लीज तुम्ही कॉपरेट करून घ्या आणि हे असं काहीच झालेलं नाही आहे, आम्ही लवकरच पुरावेसुद्धा सगळे शोधू, असं सुद्धा आता इथे सरोज सगळं काही बोलत असते. तर आता प्रेक्षकांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत ही बातमी मीडियापर्यंत जाऊन पोहोचलेली असते आणि मीडियावाले आल्याच्या नंतर इथे कलाला प्रश्न विचारत असतात. तर इकडे मात्र इन्स्पेक्टर साहेबांनी कलावरती आरोप केलेले असतात. आता मात्र सगळे चांदेकर ज्वेलर्समध्ये जाऊन पोहोचलेले असतात आणि तुम्ही खरंच चुकीचा किंवा डिलिव्हर केलेला माल पोहोचवलेला आहे, कारण तुम्ही हिऱ्यांची खरेदी केलेली कुठलीही पोहोचपावती यामध्ये या बिलामध्ये नाही आहे, हे इन्स्पेक्टरच्या साहेबांच्या समोर आलेलं असतं. आणि तेवढ्यातच राहुल दुसऱ्या बाजूला जाऊन फोनवरती बोलत असतो. तो म्हणत असतो, आपलं काम यशस्वीरित्या पार पडलेलं आहे आणि त्यासोबतच आता अद्वैत अशा काही गोष्टीमध्ये अडकणार आहे की त्याला काहीही केलं तरीसुद्धा तो कधीच सुटणार नाही, त्याच्या आयुष्याचं आता पूर्ण वाट लागणार आहे. तेव्हाच कला त्याच्या मागे येऊन उभी राहून हे सगळं काही ऐकत असते. तर प्रेक्षकांनो, खूपच रंजकदार असा एपिसोड होणार आहे. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.